आता हा झाला आपला रोजगाराचा प्रश्न आणि कॅलिफोर्नियाचा प्रश्न, तो कसा काय राहिला तर तुम्हाला पण माहिती आहे आणि सगळ्यांना माहिती आहे. आता प्रश्न आहे आरोग्याचा. 3 वर्ष झाली साहेब की मंगेश देशमुख तळ्यामध्ये रुग्णालय बांधून काही भाग त्याचा अपूर्ण आहे, कदाचित निधी कमी पडला असेल, सुस्थितीत बांधलेला आहे. पण साहेब त्या एक दुःखाची गोष्ट अशी की त्याला कुलूप लागलेलं आहे. त्याच्यामुळे आरोग्याचा प्रश्न एवढा भयंकर झाला आहे. इथून एखाद्या जर का रुग्णाला इमर्जन्सी लागली त्याला ताबडतोब माणगाव आणि माणगाववरनं अलिबाग आणि अलिबागवरनं मुंबई. परवा मी ही गोष्ट बोललो, पण ते मी माझं मत मांडलं. आता तुम्हाला तुमचं मत मांडण्याचा इथे मी हे सांगतो की तुम्हाला तालुक्याबद्दल जसं प्रेम आहे पहिल्यापासून की तालुक्याचं कुठेतरी चांगलं व्हायला पाहिजे, तसंच आमच्या पण मनात आहे आणि पुढच्या पण पिढीच्या मनात असणार आहे. पण त्या दृष्टिकोनातून त्या गोष्टी घडत नाही आहेत. ह्याच्याकडे बघून आम्हाला वाईट वाटतं का 3 वर्ष तुम्ही जर का कोट्यावधी रुपये सरकारचे, म्हणजे सरकारचे म्हणजे ते आपलेच आहेत, आपण टॅक्स भरले, नागरिकांनी टॅक्स भरले किंवा इतर कोणत्या तरी मार्गाने सरकारने ती वसुली केली, लोकांच्या गाड्या पकडून लायसन्सचे दंड असतील किंवा इतर कुठले दंड असतील त्यामार्फत या सरकारने पैसे जमवायचे आणि हे असे धुळकात पाडायचे 4-4 आणि 5-5 कोटी रुपये. बरं, बांधून 3-4 महिन्यांनी चालू झालं असतं ना तरी काय वाटलं नसतं. 5 3 वर्ष झाली आणि त्या रुग्णांशी ह्याचा खेळ चालू आहे. म्हणजे एखाद्याच्या कुटुंबाचा प्रश्न आहे. इथून माणगावला जर का इथे त्याला उपचार व्यवस्थित मिळाले असते, चालू झालं असतं तर मिळाले असते उपचार, पण कदाचित माणगावला नेताना त्याला जर का काही झालं तर ह्या पूर्ण कुटुंबाचा प्रश्न येतो. एखादं कुटुंब पूर्ण उद्ध्वस्त होऊ शकतं. ह्याकडे तुम्ही कसं काय बघता की चालू व्हायला पाहिजे का नाही?
तुम्ही जो हा मुद्दा मांडलात हा योग्य आहे, पण योग्य आहे.
म्हणजे कसं असतं इतर ठिकाणी जेव्हा आपण जेव्हा इतर ठिकाणी आपण एखादा व्यवसाय सुरू करतो, एखादं गॅरेज टाकतो किंवा एखादं किराणा मालाचं दुकान सुरू करतो किंवा एखादं प्रायव्हेट हॉस्पिटल चालू करतो, इमारत बांधून झाल्यानंतर उद्घाटनाच्या आधी 5 दिवस किंवा आधी 10 दिवस ते सराव करतात, पूर्ण सामान लावतात, दवाखान्यामध्ये पूर्ण बेड बीड तयार करतात. इतर ठिकाणी म्हणजे अशी पद्धत आहे की जेव्हा एखाद्याचं आपण उद्घाटन करतो आणि आपण जेव्हा प्रेझेंटेशन म्हणून सांगतो की लोकांना ही आमच्याकडे असं आहे, बघा तुम्ही येऊन उघडून की तुम्ही तुमच्यासाठी आम्ही हे तयार केलेलं आहे. पण इथे असं उलटं झालं की 3 वर्षाला तरी डॉक्टर नाही आहेत.
म्हणजे हे जे आहे की शासनाने ज्यावेळी जर ग्रामीण रुग्णालय उपलब्ध त्याचं इन्फ्रास्ट्रक्चर उभं करतायत तर त्यावेळी त्या पदाधिकाऱ्याचं कर्तव्य आहे आणि त्यांनी जाणीवपूर्वक ते उद्घाटन करण्यासाठी, मी उद्घाटन करतोय म्हणून तुम्ही ते पहिले कर्मचारी उपलब्ध करून द्या आणि मग तिथे डॉक्टर उपलब्ध करून द्या. त्याच्यासाठी तुम्ही काय केलं? काही केलं नाही.
आत्ताचे जे आमदार आहेत, नामदार आहेत, त्यांनी ते वास्तविक त्यावेळी मंत्री उद्घाटन करताना मंत्री होत्या, म्हणजे त्यावेळी त्यांनी घाईघाईत जे उद्घाटन केलं त्याची जे पदांची निर्मिती करून पदं तिथे दिली असती तर त्यावेळी हा प्रश्न आत्ता उपस्थित झाला नसता. यामध्ये कसं आहे ना, आता जिल्हा परिषदेचं हे म्हणायला गेलं तर 2 वर्ष गेली, 2 वर्ष जिल्हा परिषद हे नसल्यामुळे, शासकीय म्हणजे लोकप्रतिनिधी नसल्यामुळे काय इथे जे पदाधिकारी आहेत म्हणजे शासकीय पदाधिकारी,
तुम्ही ते बोलताय की बाबा आता सध्या प्रशासनाच्या ताब्यात आहे, पंचायत समिती पण ताब्यात प्रशासनाच्या आहे आणि जिल्हा परिषद पण प्रशासनाच्या ताब्यात आहे. मग कामं ही जी कंत्राटं निघत आहेत, गटारं बांधायची किंवा रस्ते बांधायचे, फ्लोअर ब्लॉक टाकायचे, ती थांबलीत का हो? ती कामं थांबलीत का? आम्ही मान्य करतो ती कामं थांबली असती ना तर आम्ही मान्य केलं असतं.
म्हणूनच म्हटलं ना टक्केवारीचं काम चालू आहे.
ह्यांचा निधी येतो, मग एखाद्या त्याच प्रशासनाच्या मानेवर पाय ठेवून यांना हे दवाखाना का नाही चालू करता येत, असा माझा तुम्हाला प्रश्न आहे.
ह्या कामांना टेक्निकल सँक्शन.
मंगेश प्रभाकर देशमुख यांची तळा तालुक्याच्या विकासाबद्दल सनसनाटी मुलाखत लवकरच. संपूर्ण मुलाखत पाहण्यासाठी आजच चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.